जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce इचलकरंजीमधील समाजशास्त्र विभाग, ग्रीन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक जलदिनाचं औचित्य साधून जलसाक्षरता वाढविण्यासाठी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये पाणी बचतीबाबत जागरूकता निर्माण करणं हा होता. सायकल रॅलीची सुरुवात महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या हस्ते करण्यात आलं. रॅलीत विद्यार्थ्यांसह प्राध्यापकांनीही उत्स्फूर्त सहभाग घेतला. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य स्वतः सायकल घेऊन या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात नाईट कॉलेजच्या प्रांगणातून झाली आणि शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून पुन्हा महाविद्यालयात समारोप करण्यात आला. उपक्रमाद्वारे पाणी आहे तरच भविष्यातील जीवन शक्य आहे हा संदेश देण्यात आला. उपक्रमाचं आयोजन महाविद्यालयातील प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या मार्गदर्शनाखाली समाजशास्त्र विभाग प्रमुख, ग्रीन क्लब समन्वयक प्राध्यापक अभिजित पाटील यांनी केलं होतं. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी पाणी बचतीचं महत्त्व सांगून त्याविषयी समाजामध्ये जाणीव जागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाविद्यालयाचं कौतुक करण्यात येतं. भविष्यातही असेच उपक्रम राबवून पर्यावरण संवर्धनासाठी योगदान देण्याचा संकल्प केल्याचं ग्रीन क्लब समन्वयक, समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी सांगितलं. यावेळी कार्यालयीन अधीक्षक Shri S N Patel, doctor Devendra Birnale, doctor G B Khandekar, doctor Madhav Mundkar, doctor Jeevan Patil, प्राध्यापक एफ एन पटेल, प्राध्यापक आर व्ही सपकाळ, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक प्रमोद काळे, प्राध्यापक पूजा कोलकार, प्राध्यापक संतोष साळुंखे, प्रकाश कोळी यांच्यासह महाविद्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक F N Patel, Night College, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.